नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीचे आजचे कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेर या ठिकाणी आवक आलेली तीन हजार तीनशे क्विंटल, जास्तीत दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती किनवट नांदेड या ठिकाणी आवक आलेली चोपन्न क्विंटल, जास्तीत दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे दहा रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती भद्रावती या ठिकाणी आवक आलेली तेराशे अठ्ठावीस क्विंटल, जास्तीत दर सात हजार पाचशे एकवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे एकसष्ट रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे एच फोर मध्यम स्टेपल. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार चारशे.